महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता दत्तू मोरेने नुकतीच आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. दत्तू बाबा झालाय. चार मे रोजी इंस्टाग्रामवर पोस्ट करत त्याने मुलगा झाल्याची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. दत्तूने बाळाची पहिली झलक या पोस्टद्वारे शेअर केली आहे. एका फोटोमध्ये दत्तू आणि त्याची पत्नी स्वातीने लेकाचा हात अलगद धरल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या एका फोटोमध्ये दत्तूच्या लेकाने चिमुकल्या हाताने आपल्या बाबाचं बोट पकडलंय. फायनली तो आला. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण. मी सदैव कृतज्ञ आहे. Welcome छोटा dattu more, असं कॅप्शन देत आनंद व्यक्त केलाय. दरम्यान तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी दत्तूने गुपचूप लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली होती. त्याचं लग्न साध्या पद्धतीत पार पाडलं होतं. दत्तूच्या पत्नीचं नाव स्वाती गुनागे असून ती व्यवसायाने डॉक्टर आहे. ती स्त्रीरोगतज्ञ असून गेल्या वर्षी तिने ठाण्यात स्वतःचं क्लिनिक सुरू केलं होतं. लग्नाच्या दोन वर्षानंतर स्वाती आणि दत्तू आई-बाबा झालेत. दत्तूबद्दल बोलायचं तर तो महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून आपल्या भेटीला येतो. सोशल मीडियावर दत्तूने ही बातमी देताच त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दत्तू आणि स्वातीचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.